बोरगावच्या बंधाऱ्यावर पोहायला गेलेल्या एसटी चालकाचा बुडून मृत्यू, 3 दिवसातील दुसरी घटना. पन्हाळा तालुक्यातील कसबा बोरगाव ते वाळोली दरम्यान कासारी नदीवरील बंधाऱ्यावर पोहायला गेलेल्या एसटी चालकाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली. नारायण धोंडीराम जाधव असं मृताचं नाव आहे. दरम्यान कळे पोलीस व रेस्क्यू टीमने मृतदेह शोधून काढला. गेल्या शनिवारी किसरूळ येथील तरुणाचा पोर्ले बोरगाव बंधाऱ्यावर बुडून मृत्यू झाला होता. गेल्या 3 दिवसातील ही दुसरी दुर्दैवी घटना घडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. बोरगाव बंधाऱ्याचे दरवाजे धरल्यानं कासारी नदीचं पात्र तुडुंब भरलंय. वातावरणात गरमी असल्यानं बहुतांशी नागरिकांची बंधाऱ्यावर पोहण्यासाठी गर्दी असते. एसटी चालक म्हणून सेवेत असणारे नारायण जाधव नेहमीप्रमाणे बंधाऱ्यावर सोमवारी सकाळी दरम्यान पोहायला गेले होते. 9 वाजेपर्यंत घरी आले नसल्याने घरातील लोकांनी चौकशी केली, मात्र काहीच समजलं नाही. दरम्यान बंधाऱ्यावर कपडे व चप्पल आढळून आले, ते कोठेही सापडले नाही. याबाबतची माहिती कळे पोलिसांना दिली. नंतर पोलीस पथक घटनास्थळी तात्काळ हजर झालं. कळे पोलीस व रेस्क्यू टीमने पात्रात मृतदेह शोधाशोध केली. वळवाचा पाऊस झाल्यानं शोध मोहिमेत अडथळा येत होता. सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान मृतदेह सापडला. मृतदेह शव विच्छेदनासाठी सीपीआरला पाठवण्यात आलाय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.